इचलकरंजी येथे गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या गजरात बाप्पांना निरोप. इचलकरंजी येथे गेले पाच दिवस अत्यंत भक्तिभावाने घरोघरी गणरायाची पूजा करणाऱ्या भक्तांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत व पारंपरिक वाद्यांच्या गजरात इचलकरंजी शहर व परिसरातील घरगुती गौरी गणपतीचे गुरुवारी विसर्जन केले. पंचगंगा नदीचे प्रदूषण टाळण्यासाठी इचलकरंजी महानगरपालिकेने पर्यावरणपूरक गणेश विसर्जनाचे आवाहन केले होते. यासाठी शहराच्या विविध भागात कृत्रिम कुंड निर्माण करण्यात आले असून या उपक्रमास इचलकरंजी येथील विविध भागातील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. सत्या साक्षीदार NEWS नेटवर्क, इचलकरंजी.
नगरपालिकेने जे केलं आहे हे तुम्हाला कसं वाटतंय?
हां. अतिशय छान अशी योजना आहे ही. म्हणजे सगळ्यांना लोकांना गर्दी करण्यापेक्षा प्रत्येक असं कॉलनी किंवा सोसायटीमध्ये जाऊन तिथे लोकांच्या सेवेसाठी लोकांना म्हणजे मूर्ती किंवा आपलं जे आराध्य दैवत म्हणतोय आपण, ते दैवतासाठी कुठेही म्हणजे त्याला हानी न होता छानपैकी असं एक कृत्रिम योजना जी केली आहे त्याबद्दल खरं खरं नगरपालिकेचा धन्यवाद.
पर्यावरणाचं. Thank you, thank you.